पायवारीतील सर्व ग्रामस्थांना, भाविकांना नम्रतेची विनंती राहील, आपापला पास 500 रुपये देऊन, खटारगाडी असो, ट्रॅक्टर असो, जेवढी माणसं असतील तेवढ्या माणसांप्रमाणे 500 रुपये पास घ्यायचा आहे, बीसी पास घ्यायचा आहे. अन्यथा कोणाचा तरी अपमान होईल असं काही वागू नका. सूचनेचं पालन करा. आणि दुसरी महत्वाची सूचना, ज्याप्रमाणे कथेमध्ये आपण जेवणासाठी ताटांचा वापर केलेला होता, त्याप्रमाणे आपला पायवारीमध्ये सुद्धा आपण ताट आणि तांब्या प्रत्येक वारीतील भाविकांनी घ्यायचं आहे. पात्र वाटली जाणार नाही. ज्या ठिकाणी अन्नदान असेल त्यांनी जर पात्र आणली तरच ती वाटली जातील, अन्यथा आपलं ताट आणि आपला तांब्या आपल्या संघ पाहिजे, जेणेकरून त्या ठिकाणी आपल्याला बुफे जेवणा पद्धतीने जेवण दिलं जाईल, वाढायला कोणी उपलब्ध राहणार नाही. आणि आपण ही ताटांची संकल्पना जी काढलेली आहे ती प्रदूषण मुक्त, कारण ते पात्र जर सागाच्या पानाची असेल तर ती योग्य आहे, अन्यथा प्लॅस्टिकची ताटं योग्य नाही, म्हणून आपण हा निर्णय घेतलेला आहे. तरी ग्रामस्थांनी याची नोंद घ्या आणि बीसी पास प्रत्येकाने फाडा. पिंपळवंडीच्या पुढं कोणाचं ऐकलं जाणार नाही, पिंपळवंडीच्या पुढं कोणाचंही ऐकलं नाही, तिथून पुढं पैसे वाढतील पासाचे, हे लक्षात असू द्या.